चालकांचे नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात. रिसोड सोनगाव मार्गावर शाही धाब्याजवळची घटना. 12 जण जखमी. 7 मिनिटांच्या अंतरात एकाच ठिकाणी दोन वेगवेगळ्या दुर्घटना होऊन यामध्ये 12 जण जखमी झाले असून 2 जण गंभीर आहेत. जखमींमध्ये 7 महिलांचा समावेश आहे. ही घटना रिसोड सेनगाव मार्गावर शाही धाब्याजवळ दिनांक 19 जानेवारी रोजी रात्री 10:30 वाजता घडली आहे. याबाबत माहिती अशी की रिसोडवरून हिंगोलीच्या दिशेने जात असलेली एक कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला नालीमध्ये उतरली. सुदैवाने गाडीमध्ये असलेल्या एअरबॅग उघडले असल्याने गाडीमध्ये प्रवास करत असलेले तिघे जणांना किरकोळ मार लागला, मात्र गाडीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर कार ही नवीन असल्याचं बोलल्या जाते. सदर घटना घडली असताना याच ठिकाणी 7 मिनिटांच्या नंतर हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथून साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपून रिसोड शहरातील पठाणपुरा भागातील नागरिक सेनगावच्या दिशेने रिसोडकडे येत असलेली क्रुझर रस्त्याचे काम चालू असल्या कारणाने रस्त्यावरच मातीचा ढिगार टाकलेला आहे. सदर क्रुझर ही थेट मातीच्या ढिगारावर चढली. यामध्ये रिसोड शहरातील पठाणपुरा भागातील महिला व पुरुष प्रवास करीत होते. सदर घटनेमध्ये सायराबी सरदार खान वय 42 वर्ष, शमीम परवीन एजाज खान वय 40 वर्ष, सरदान खान इस्माईल खान वय 80 वर्ष, सुलतानाबी नसीर खान वय 35 वर्ष, जायदाबी सय्यद रज्जाक वय 65 वर्ष, हसीना बी उमर खान वय 35 वर्ष, फरजाना बी असलम खान वय 50 वर्ष, ताहेरा बी इस्माईल खान वय 65 वर्ष हे जखमी झाले. सर्व जखमींना रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आले. या ठिकाणी डॉक्टर गजानन वाशिमकर वैद्यकीय अधिकारी, स्वाती मुंडे सिस्टर, प्रल्हाद डाखोरे कक्षसेवक, विश्रांती रेठे कक्षसेवक, घनश्याम बुधनेर गार्ड यांनी उपचार केले असता यामध्ये सायराबी सरदार खान व शमीम परवीन एजाज खान यांची प्रकृती गंभीर असल्याकारणाने पुढील उपचाराकरिता वाशिम येथे रवाना करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पठाणपुरा भागातील नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. क्रुझरमधील अन्य 2-3 जणांना किरकोळ मार लागला असून कारमधील जखमींबद्दल माहिती मिळू शकली नाही. रिसोड सेनगाव या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे. सदर रस्त्याचं काम चालू असताना सेनगावकडून येणाऱ्या रस्त्याच्या डाव्या बाजूचे काम चालू असल्याकारणाने या ठिकाणी मातीचा ढिगार टाकलेला आहे, जेणेकरून वाहनधारकांनी वळण रस्त्याचा वापर करून उजव्या बाजूने रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे, त्यावरून आपली वाहने नेणे असते. मात्र या ठिकाणी रस्ता कामाच्या ठेकेदाराकडून वळण रस्ता असलेल्या कोणत्याही प्रकारचा दिशा फलक नव्हता, त्यामुळे सदर अपघात झाला असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. अपघात झाल्यानंतर काही नागरिकांनी वळण रस्ता दिशादर्शक फलक रस्त्याच्या बाजूला शेतात पडला होता, तो उचलून रस्त्यावर आणून ठेवला, जेणेकरून दुर्घटना होऊ नये. या ठिकाणी अपघाताची मालिका सुरूच आहे. सदर रस्त्याचे काम अत्यंत संथगतीने सुरू असल्याचा आरोप नागरिकांचा असून ठेकेदाराने या ठिकाणी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.